नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज गुढीपाडव्याचा दिन. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा. गुढीपाडव्याबद्दल आपल्या पुराणात अनेक कथा आहेत, त्या आपल्याला कित्येक कथा माहितीसुद्धा आहेत, काही दुर्दैवाने माहिती नाहीत. आजच्या कवितेत त्यातल्या काही कथा सांगायचा प्रयत्न केलेला आहे. गुढीपाडव्याला जी आपण गुढी उभारतो त्याला ब्रह्मध्वजसुद्धा म्हणतात. आजच्या कवितेचे शीर्षक आहे ब्रह्मध्वज नवचैतन्याचा. ब्रह्मदेव निर्मिले ब्रह्म तो हा सुदिन, ब्रह्मदेव निर्मिले ब्रह्म तो हा सुदिन, ब्रह्मध्वज उभारून करूया ब्रह्माला वंदन. सहस्र वर्षाची परंपरा धर्मात सनातन, सहस्र वर्षाची परंपरा धर्मात सनातन, प्रभू राम आले अयोध्या याच दिनी परतून. संपून चौदा वर्षाचा खडतर वनवास, संपून चौदा वर्षाचा खडतर वनवास आणि जिंकून रावणाची लंका अजिंक्य. लक्ष्मण सीतेसह परतले अयोध्येत श्रीराम, हनुमंतादी मित्रासह करुणी अशक्य ते शक्य. आता यात अशक्य काय आहे, तर रावणाने जी सुरक्षा व्यवस्था लंकेसाठी योजली होती तशी सुरक्षा व्यवस्था जगात आजही कुठल्या देशाने केलेली नसेल असं रामायण वाचल्यावर लक्षात येतं. इतकी ती चोख होती. आणि अशी सुरक्षा व्यवस्था भेदून हनुमान तिथे पोचले आणि नंतर बलाढ्य रावणाशी रामाने युद्ध करून रावणाला परास्त केले, सीतेला जिंकून घेतलं, श्रीलंकेचा पराभव केला. म्हणून <clears throat> हनुमंतादी मित्रासह करुणी अशक्य ते शक्य असं म्हटलंय. संपून चौदा वर्षाचा खडतर वनवास आणि जिंकून रावणाची लंका अजिंक्य, लक्ष्मण सीतेसह परतले अयोध्या श्रीराम, हनुमंतादी मित्रांसह करुणी अशक्य ते शक्य. सातकर्णी गौतमीपुत्र परास्त केले शकाना, सातकर्णी गौतमीपुत्र परास्त केले शकाना, सुखी निर्धोक जीवा जीवनाची हमी दिली लोकांना, गुढ्या उभारून साजरा केला लोकांनी आनंद, गुढ्या उभारून साजरा केला लोकांनी आनंद, परंपरा ती सुरू आहे आज तगायत अखंड. चैत्र शुद्ध प्रतिपदा या शुभदिनी, चैत्र शुद्ध प्रतिपदा या शुभदिनी, संवत्सरांब संवत्सरांब सुरू झाला तेथोनी, गुढ्या सजती प्रतिवर्षी दारादारात, गुढ्या सजती प्रतिवर्षी दारादारात, नववर्षाच्या शोभायात्रा निघती जोशात. जाणून घ्या खरा धर्मशास्त्र परंपरा, जाणून घ्या खरा धर्म शास्त्र परंपरा आणि विज्ञाननिष्ठ परंपराचा आदर करा. गुढी प्रतीक सुबत्तेची, ध्वज तो हिंदुत्वाचा, गुढी प्रतीक सुबत्तेची, ध्वज तो हिंदुत्वाचा, ब्रह्मध्वज तो खरा शोभे नवचैतन्याचा, ब्रह्मध्वज ब्रह्मध्वज तो खरा शोभे नवचैतन्याचा. तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना आप्तांना शेअर करा. या चॅनलवरच्या इतर मराठी मालवणी कविता आहेत त्या ऐका. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटू रामनवमी दिवशी. धन्यवाद.